तर अरबाजच्या डोळ्यात पहिल्यांदा दिसली भीती. हो मित्रांनो, असं वक्तव्य आलेलं आहे रितेश देशमुखचं अरबाज पटेलबद्दल आणि ती भीती होती गोलीगत म्हणजे सूरज चव्हाणबद्दल. याच्यामधलं किती खरं किती खोटं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आज भाऊचा धक्का झाला, विकेंडचा वार झाला आणि विकेंडच्या वारमध्ये रितेश देशमुख डायरेक्ट अरबाज पटेलला बोलली आणि सगळ्या सदस्यांना बोलली की अरबाजच्या नजरेत मी भीती बघितली होती आणि ती भीती मी सूरज चव्हाणबद्दल बघितली होती. तर याबद्दल अरबाजने इग्नोर केलं की नाही, मी काय त्याच्याबद्दल घाबरलो नव्हतो. पण मित्रांनो, तुम्ही जरी बघितलं आणि आपण सगळ्यांनी जरी बाहेरून एपिसोड बघितलं तर आपल्याला इतकं तर कळतं, बघूनच कळतं की अरबाज खरंच घाबरला होता. हो मित्रांनो, अरबाज पटेल हा सूरज चव्हाण म्हणजेच आपला गावठी मातीतला वाघ, याला हा अरबाज पटेल घाबरून यांनी एक पाऊल मागं घेतलं होतं. मित्रांनो, जे काम वैभवनी करायला पाहिजे होतं ते सूरज चव्हाण करतोय आणि त्यामुळेच मित्रांनो सूरज चव्हाणला जबरदस्त वोटिंग आणि जबरदस्त प्रतिसाद भेटून त्याच्यामुळं बिग बॉसचं TRP खूप वरती गेलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की सूरज जर असाच खेळत राहिला तर सूरज बिग बॉसच्या फायनलिस्ट राहील की मध्येच आउट होईल? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.